नागपंचमी, बरोबर आहे. तर आपल्याला नागपंचमीची माहिती जाणून घ्यायची आहे. आलं लक्षात? नागपंचमीच्या दिवशी काय करतात रे? कोणाची पूजा करतात? नागाची पूजा करतात. तर भारतीय संस्कृतीत प्राण्यांना आणि पक्ष्यांना खूप महत्त्व आहे, समजलं? आणि सर्वात जास्त कुठल्या प्राण्याला महत्त्व असेल तर तो आहे नाग. कारण तुम्हाला माहिती आहे, कधी तुम्ही शंकराचा फोटो बघितलात? शंकरानं कोणत्या प्राण्याला धारण केलेलं आहे? म्हणजे गळ्यात कोण आहे त्यांच्या? बरोबर की नाही? मग महादेवांनी जर नाग धारण केलाय तर नाग का असाच धारण केलाय का? सर्वसाधारण प्राणी आहे का तो? नाही, त्याला काहीतरी महत्त्व आहे. आणि म्हणून महादेवानी कोणत्या प्राण्याला धारण केलं आहे ना गळ्यात? नागाला, बरोबर आहे. आणि नागाला धारण करून जणू नागांना वाचवा हा संदेश दिलाय. काय केलंय? आपल्या जो आपला समाज आहे, लोकांना काय संदेश दिलाय की नागाचं काय करा, रक्षण करा, त्यांना मारू नका. तुम्हा आम्हाला माहिती आहे, आपण नाग दिसला की नागाबद्दल खूप समजुती आहेत, वेगवेगळ्या गैरसमजुती आहेत. त्याच्यामुळं पहिल्यांदा नाग दिसला की आपण काय करतो रे? काय करतो? लगेच काठी उचलतो. कशासाठी? मारण्यासाठी, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, नाग कधीही पहिल्यांदा आपल्यावर दंश करत नाही. फक्त आपल्यावर दंश कधी तो करतोय? ज्यावेळी त्याला असं वाटेल की बाबा माणसांपासून आपल्याला संकट आहे, त्यावेळी तो फणा काढतोय, तेव्हा तो दंश करतोय. पण नुसताच तो दंश करणार नाही. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाग हा शेतकऱ्याचा मित्र असं म्हणतात. का? तर शेतामध्ये काय असतात रे? काय असतात? उंदीर वगैरे असतात की ना, उंदीर, घूस. आणि मग ते उंदीर घूस शेताची नासाडी करतात धान्याची. आणि म्हणून ज्यावेळी शेतातले साप उंदीरांना खातात, उंदीर किंवा घूस यांना खातात, त्यावेळी एक प्रकारे तो नाग आपल्या शेतकऱ्याला काय करत असतो? काय करतो? मदत करत असतो. काय करत असतो? मदत करत असतो. आणि म्हणून नागाविषयी आदर व्यक्त करण्यासाठी देशभरात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील पंचमीला साजरा करतात. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला वंदन केले जाते. हा सण श्रावण महिन्यात साजरा करण्याचे कारण देखील आपण आत्ताच सांगितले मी तुम्हाला. श्रावण महिना कधी असतो? आषाढ आणि श्रावण या 2 महिन्यात काय पडतो रे? काय पडत असतो?
पाऊस पडतो, बरोबर आहे. आणि ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी जमिनीमध्ये जी भुयारं किंवा बिलं असतात त्याच्यामध्ये कोण राहतात? बिलामध्ये कोण राहतो? साप राहतो, नाग राहतो, उंदीर राहतात, बरोबर आहे. आणि मग ते ज्यावेळी भुयारं किंवा बिलं पाणी पडल्यामुळं, पाऊस पडल्यामुळं ती भुयारं, ती बिलं काय करतात? पाण्यानं भरतात. आणि मग त्या बिलामधली जे नाग वगैरे असतात ते सगळे कुठे येतात? बाहेर येतात, बिलातून बाहेर पडतात. का? पाण्यात भरतात ना ते. आणि मग बिलातून निघाल्यानंतर ते आपल्याला राहण्यासाठी इतरत्र कुठंतरी जागा शोधत राहतात आणि मग कधी कधी ते अचानक मानवी वस्तीत येतात, समजलं? आणि मानवी वस्तीत आल्यानंतर ते काय करतात? एकदा नाग दिसला की लोक घाबरतात. का? लोकांची अशी समजूत असते की नाग चावला तर माणूस मरतो, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळं लोक लगेच त्याला काय करतात? मारून टाकतात. आणि म्हणून त्याला मारू नये, त्याचं महत्त्व समजावं म्हणून नागपंचमी हा सण बहुतेक वेळा ह्या महिन्यातच का साजरा करतात? तर नागांना मारलं जाऊ नये, त्यांची हत्या केली जाऊ नये, असा त्यामागचे खरं तर कारण असावं असा एक अंदाज आहे. आणि त्याशिवाय अशी एक आख्यायिका आहे की कालिया नागाबद्दल तुम्ही कधी ऐकलंय? कालिया नाग, बरोबर आहे. कालिया नावाचा एक नाग होता ज्याचा पराभव, म्हणजे ज्याला मारलं कोणी रे? कोणी मारलं? हां, श्रीकृष्ण यांनी त्यांचा काय केला? पराभव केला. आणि पराभव करून ज्यावेळी श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुखरूप बाहेर आले आणि तेव्हापासून तो दिवस जो होता तो सुद्धा श्रावण पंचमीचा होता. आणि म्हणून तेव्हा त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असावी असं काहींचं म्हणणं आहे. नाग या प्राण्याविषयी समाजात अनेक समज गैरसमज आढळून येतात. तो विषारी असल्याने लोक त्याला घाबरतात. तो आसपास कुठे जरी दिसला तरी लगेच त्याला काय करतात? मारण्यासाठी त्याच्यावर काठी उगारतात. मात्र नाग वा इतर सर्प स्वतःहून कोणालाही इजा पोचवत नाहीत. स्वतःच्या संरक्षणासाठी ते प्रतिहल्ला करतात. म्हणून त्यांना इजा न पोहोचवता ज्यावेळी कधी तुम्हाला नाग किंवा इतर कोणत्याही प्रकारचा सर्प दिसेल त्यावेळी त्याला मारायचं नाही, तर त्याला कोणाजवळ द्यायचं? कोणाला बोलवायचं? सांगा मला, आपण कोणाला बोलवतो? हां, कोणाला बोलवतो? सर्पमित्र असतात. ते सर्पमित्र त्या नागांना किंवा कुठलाही जरी हे असेल, सर्प असेल, तर त्यांना पकडून ते कुठं सोडवतात? जंगलात, जिथं ते सुरक्षित राहतील अशा ठिकाणी सोडवतात. म्हणून नागाला किंवा कोणालाही मारायचं नाही. लगेच सर्पमित्राला फोन करायचा आणि सर्पमित्र काय पैसे घेत नाही, तो येतो आणि त्या नागाला घेऊन जातो पकडून. आला लक्षात? आणि मग समजा असंच जर नाग मारत गेलो आपण, तर एक दिवस असा येईल, असा एक दिवस येईल की नागांची जात जी आहे ती नष्ट होईल. समजलं? आणि मग मग आपल्या शेतीचं नुकसान जे करतंय त्यांना कोण मारणार? बरोबर ना? आणि म्हणून नागाला मारू नका, त्याला सर्पमित्राच्या हवाली करा. आलं लक्षात? तर समजलं नागपंचमी का साजरी करतात? हा, समजलं का? ओके.